Hey guys, this is Vivek Mishra. तो आज हम आए नासिक की फेमस जगह रानझोपडी देखने के लिए. ये जगह नासिक से कुछ किलोमीटर दूर सुरगाणा गांव में है. ये है रानझोपडी के बाहर का नज़ारा. चलो अंदर चलते. ये है अंदर का नज़ारा. ये रानझोपडी के अंदर का नज़ारा. यहाँ अलग अलग प्रकार के प्लांट्स है, मेडिकल प्लांट्स है. और पुराने ज़माने की पेंटिंग्स है. ये देखो, ये पुराने ज़माने की पेंटिंग्स, ये सब पेंटिंग्स है पुराने ज़माने की. ये पॉन्ड. इस जगह पे आपको अलग अलग प्रकार के मेडिकल प्लांट्स भी देखने को मिल जाएंगे. इस जगह का नाम रानझोपडी है, तो ये नेम रानझोपडी. यहाँ अलग अलग प्रकार के फूल है, कमल है, अलग अलग प्रकार के पेड़ है, प्लांट से लेकर पेंटिंग से लेकर सब चीज़ यहाँ. यहाँ के जो ओनर है हर्षित थविल, उन्होंने ही ये पेंटिंग्स अपने हाथों से बनाई है. आगे वो हमें हर चीज़ की जानकारी देंगे, तो एंड तक बने रहिए. और हम लास्ट एंडिंग में उनका इंटरव्यू भी लेंगे, उनके बारे में, उनकी जर्नी कैसी रही और उन्हें कैसे उनके मन में ये आइडिया I, इनके बारे में भी हम उनसे पूछेंगे. तो एंड तक बने रहिए.
जागी तुम्हाला सगळं काही भेटतं झाडांविषयी, ज्यांना झाडांविषयी. आता तुम्ही फिरलात ना सगळे, आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी काय बघितलं ते आता मी काय जे सांगेल ना तर त्याच्यातलं तुम्ही फरक जाण की आपण नुसतं एखादी गोष्ट बघतो आणि त्याच्यानंतर ना एखादा माणूस माहिती देतो ना तर मग त्याच्यातला फरक आता तुम्हाला जाणवेल. ही जागा कशी तयार झालेली? आई वडील शेती करायचे, त्याच्यानंतर आपण घरी चार पाच भावंड राहतो, सगळे शिकतो आपण, शिकतो शिकतो. त्याच्यानंतर आपली एवढं काय असतं ग्रामीण भागात कधी पण शहराकडे जायचं असं. पण मग आता माझ्या सगळे तीन मोठ्या बहिणी, भाऊ बाहेर गेला, त्याच्यानंतर आई वडील म्हणजे असा परिवार. तर मग आता ही शेती होती. तर तुम्हाला शेतीविषयी हे सांगतोय, आपलं आता आपण जसं शिकतो ना तसं खूप हे करायला लागतं की शेती नाही करायची नाही करायची. पण अजून आपली एक पिढी गेल्यानंतर आपल्याला शेतीशिवाय पर्याय नसणार आहे, कारण जेव्हा आपल्याला खूप सारे आजार होतील, आता अमेरिका घ्या किंवा तिकडचे युएसएकडचे घ्या, त्यांच्याकडे कॅन्सरचं प्रमाण किंवा हे प्रमाण खूप वाढलं का आता ते नुसतं पेस्टिसाईडचं खात आहेत, मग ते आपल्या शरीरात जातं, तेच येतं, मग शरीरात वेगवेगळे आजार तयार होतात. आणि मग जेव्हा त्याच्यावरती सायंटिस्ट लोक रिसर्च करताना तर तुमचं बेसिक काय आहे तर खाद्य, तर तुम्ही व्यवस्थित खाल्लं ना तर तुमचं शरीर तसं डेव्हलप होतं, तुम्हाला आजार होत नाही, मग तुम्हाला दवाखान्यात जावं लागत नाही, तुम्ही सुखाने समाधान राहता. जर आणि सगळ्यात मोठी संपत्ती मी सांगेल तुमचं शरीर आहे. तुमचं शरीर जर व्यवस्थित ठेवलं ना तुम्ही तर जगात तुमच्याकडे पैसे नसू द्या, काही नसू द्या, काहीच नसू द्या, सगळ्यात शरीर हे महत्त्वाचं आहे. मग त्या असं थोडंसं वेगळं जाणवलं मला. मग मी घरी आलो शेती करायला. फक्त माझ्यापेक्षा काय होती, शेती करेल आणि पोटापुरता हे करेल, पोटाला काय लागतं आपल्याला, धान्यच लागते, आपण शेतीत पिकवतो, आशा काहीच नव्हती. मग घरी आलो, रानभाज्या वेगवेगळ्या लावल्या का तर ते स्वतःला खायला खायला भेटायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपण बाजारात जाणं किंवा जंगलात जाणं, आपल्याकडे एवढं भविष्यात वेळ नसेल किंवा नंतर लोक संपून पण टाकतील ते, कारण लावत नाही. मग ते असे जे काही अशा आणि रानभाज्यांचं असं वैशिष्ट्य आहे, जेव्हा ते आपण खातो ना तर शरीरातलं जेवढं आपण म्हणजे फास्ट फूड खातो ना त्याच्यातनं जे जे आपल्या शरीरात साचतं, काही कॅलरीज ह्या बर्न नाही होत, त्या शरीरात तशाच साचून राहतात. जसं आपण गव्हाला चपाती कंटिन्यू खातो पण त्याच्यातलं जे घटक राहतात ना ते शरीरात तसेच साचून राहतात, ते बाहेर रक्तावाटे निघतच नाही. मग असे काही घटक काढण्याचं काम ना रानभाज्या करतात. रानभाज्या खाताना तुम्हाला कधी पण इथे थोडंसं खाजरल्यासारखं जाणवतं. हां, तर ते वर्षातून एकदा तरी खावं, तुम्हाला भेटलं ना रानभाजी थोडीशी वेगळी जर लागली तरी खायची, ती शरीरासाठी चांगली असते. मग ते सगळे इथे लावले. त्याच्यानंतर मग आता आपण शहरात नाही राहत ना, इथे राहतो ना, तर फळझाडं शहरात राहतात किंवा काही, तर ते इथे सगळी अशी लावण्याचा प्रयत्न केला. एक चांगला विशेष आहे की माझ्या इथे सगळं रुजतं आहे जमिनीमध्ये, कारण ह्या जमिनीत आई वडिलांनी किंवा आजूबाजूबाजूंनी खत नाही टाकलेलं, झाडं लावली, झाडांचा पालापाचोळा पडतो, तो कुजतो, ती जमीन तशी ऑर्गॅनिक तयार झालेली. मग इथे ना कॉफी खूप भारी पिकते. आपल्या नाशिकमध्ये कॉफीचं क्लायमेट नाही आहे, कॉफीच्या बागा लावल्यात, काढून टाकल्यात, का येत नाही. इथे कॉफी मस्त होते. कॉफी आहे, थायलंड चेरी आहे, कोको ज्याच्यापासून मी चॉकलेट बनवतो ते आहे, ॲव्होकॅडो पिकतो आपल्याकडे, तुम्हाला सगळं दाखवेल ते. सोरसूप आहे, थायलंड चेरी आहे, लिची आहे, रंबुटान आहे. आणि आता बाकीचे थोडेसे एकदम वेगवेगळे झाड. एक झाड असं आहे की त्याची तुम्ही फळं खाल्ली ना तर तुमच्या घामाचा वास परफ्यूमसारखा येतो, स्मेल येतो तुमचा. म्हणजे आपण आपल्या उन्हाळ्यात घामाचा वास येतो, आपल्याला नकोच होता, आपण परफ्यूम मारतो, तर ते झाडच असं आहे त्याची फळं की त्याचं तिथं नाव लिहिलं आहे, छोटं आहे ते अजून. तर त्याची ना स्टोरी अशी होती की ते न्यूझीलंडचं आहे, तर ते जे राजकीय लोक राजवा राजवाडे होते तर तीच लावत होती, म्हणजे काही प्रतिष्ठित व्यक्ती नाही, सामान्य माणसाला ते लावायचा परमिशन नव्हते. मग ते आता सगळं बदल जग बदललं, सगळ्या गोष्टी बदलल्या. तर अशी काही एकदम वैशिष्ट्यपूर्ण झाडं आणतात, ज्याच्या आता तुम्हाला सांगितलं ना मी असं झाड आहे तर माझ्याकडे विक्री राहिले होते, तुम्ही शंभर टक्के घेणार ना, हां, मग तो आपला फायदा असतो, लोकांना त्याचं महत्त्व पण सांगायचं आणि आपलं पोट पण भरायचं त्याच्यात, झाड पण जपलं जातं, आपलं पोट पण भरलं जातं, तुम्हाला काहीतरी नवीन वेगळं पण बघायला भेटतं, असं सगळं एक हे आहे. तर अशा गोष्टी नाही काही एक एक जागा तयार होत गेली. आणि इथे खूप साऱ्या गोष्टी ना माझ्या हातच्या निर्मिती झाली, इथे कोणी मजूर नाही लावलेला, काही नाही. आता ह्या मोठ्या दगड आहेत ना, इथे केटीचं काम चालू होतं. आता एक तुम्हाला एक विषय सांगतो, इथे रानझोपडी जागा तयार झाली. मग आपण एखादं काहीतरी केलं तर आजूबाजूच्या लोकांना कसा फायदा होतो? अं, तर मग मी इथे नदीवरती दरवर्षी काय यायचं, वाळू यायची, थोडीशी दगड राहायचे, तर मी माझ्या नदीला अं, थोडासा बंद टाकायचो. मी आणि माझी बायको दोघं जायचो. अं, दोन हजार रुपये सिमेंट लागायचं, जास्त नाही लागायचं एक वर्षाला. आणि ते सिमेंट घ्यायचं, वाळू जायचंच घ्यायचं, दगड घ्यायचं, दरवर्षी बांध बांधायचो असं एवढं एवढं. आणि तेवढंच पाणी खूप साचायचं. मग ते असंच कोणतरी आलेलं एक वार्ता आणि त्यांनी पेपरला दिलं की अं, हे गव्हर्नमेंटने काम करायला पाहिजे होतं, पण तो हा मुलगा स्वतः करतोय बुवा असं. मग ते नंतर ते गव्हर्नमेंटपर्यंत गेलं. मग त्याने अं, गेल्या वर्षी ना एक कोटी तेवीस लाखाचा डॅम मंजूर करून दिला, तो काम झालं. मग आता इथल्यामुळे आता इथले जेवढे शेतकरी आहेत ना त्यांना सगळ्यांना तो फायदा झाला आणि पाणी खूप जास्त तुंबतंय तिथे.
आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो नदीमध्ये तिथे.
हा तिथेच तिथेच आता आता तुम्ही सहज फिरत जाल ना, तिथे सगळं आता पाणी भरलं तिथपर्यंत.
अरे बापरे.
मग तेवढं एक अं, तुम्ही काहीतरी जेव्हा निस्वार्थीपणे करता ना तुम्हाला फायदा होतोच, पण बाकीच्या सोसायटीला पण होतो. पण ते समोरच्या लोकांना कळायला खूप उशीर लागतो, पण मग सगळ्यांना फायदा होतो बुवा असं. मग आता इथे अं, तुम्हाला आता काय बघायला मिळेल, जी एंडेमिक झाडं होत आहेत ना, जी दुर्मिळ झाडं होत आहेत ना, ती तुम्हाला इथले इथे जेवढी आहेत तेवढी मी दाखवेल. अं, काही अशा गवताच्या वनस्पती आहेत, पण त्या कानाच्या विकारावरती, डोळ्यांवरती किंवा आपल्या सांध्यांच्या विकारावरती खूप औषधी आहेत. त्या तुम्ही दैनंदिन बघता, तुमच्या पायाखालून जाता, पण ते आपल्याला माहीत नाही राहत ना, म्हणून आपण डॉक्टरांकडे जातो. अं, प्रत्येक वनस्पती आहे ना ती औषधीचं आणि आपण अं, झाडं आणि आपण काही वेगळे नाहीत, किंवा प्राणी आपण जरी बोलतो ना तो गाढव आहेस का, तर ते आपण ते एक- एकदम विरोधाभासाने बोलतो, पण खरंच ते आणि आपण एकच आहेत. म्हणजे निसर्गातले सगळे एकमेकांचे घटकच आहेत. असं मानव म्हणजे खूप काही वेगळा झाला असं नाही, सगळे एकमेकांशी रिलेटेड आहे. निसर्गाशी जर तुम्ही धरून चाललात ना तर तुमचे खूप सारे आजार विकार सगळं बरं राहतं. मग आता तुम्हाला मी इथे एक एक माहिती सांगतो. अं, तिकडे जो तुम्हाला अं, हा वेल दिसतोय ना, त्याच्यावरती मधमाशा खूप जास्त येतात. ते बघा तिकडे दिसतंय मधमाशा. अं, याचं बॉटनिकल नेम काहीतरी वेगळं असेल, पण जनरली आईस्क्रीम वेल बोलतात. अं, हा असा फुलतो तेव्हा मस्त दिसतो. त्याच्यानंतर अं, तिथंच एक ना तुळशी वृंदावनाच्या तिथे एक माहूनजोडीचा वेल आहे. तर तो काय करतो, तुम्हाला जखम जखम झाली तर आपण तुमटीन लावतो किंवा काय लावतो, ते कसं मोठं पान राहतं, त्या तुम्ही गाडी लावून तिथे निंबडीचं झाड आहे त्याच्यावरती तो चढलाय, तो माहूनजोडीचा वेल. तर त्याच्यात अं, आतल्या शरीरातल्या जखमा भरल्या जातात. म्हणजे आता मांस भाग इथे असतो, आपल्या इथे असतो, मांडीला असतो, तो जर तुटला गेला ना, जास्त जखम भरली गेली म्हणजे झाली असेल ना, तर आयुर्वेदिक लोक काय करतात, त्याचा काढा बनवतात, मला प्यायला देतात आणि जखमी होते ते लावतात. ते जग सगळ्यात लवकर जखम भरून येणारा ती वेल आहे, मांसजोडीची वेल. ती वेल चिराई घाटात खूप आहे जाताना, पण लोकांना ती माहितीच नाही, म्हणून तिचं महत्त्व नाही माहिती. तशी तुम्ही गाडी लावला तर वरती ते मोठ्या पाण्याची ती आहे. त्याच्यानंतर ना इथे पाणी पडलं ना त्याचा एक खटखट आवाज येतो. अं, ही अशी दगडांचीच बसायला जागा केलेली आहे, मेडिटेशन टाईप असा. इथे उन्हाळ्यात पण एकदम गारवा असतो, तुम्हाला फॅनची एसीची अशी काही गरज नसते, निवांत हे असतं. अं, हा आपला नागोलीचा मोठा पान असतो ना, तो कलकत्ता पण हा डायरेक्टली खाल्ला जातो. एक झाडे लसूण नावाची वनस्पती असते ऑर्किड फॅमिलीमधली. आता ही अं, फक्त ही जे ह्या वर्षी जर रोप होतं ना ते असं झालं, हे बघा, हे आता पावसाळ्यात त्याला फुले येऊन गेलीत ना, हा मेल्यासारखा दिसतोय. हा आता सुप्त अवस्थेमध्ये गेला. आता याला जेव्हा पुढचं पान काय ना तेव्हा याला छोटी छोटी इथे रोपं फुटतील, त्याला परत फुलं येतील आणि त्याला एक छोटे छोटे कळ्या येतात. मग त्याला हा झाडावरती जातो म्हणून याला इकडच्या स्थानिक भाषेला झाडे लसूण नाव दिलं. मग हे परत कोण वापरतं, जे आयुर्वेदिक औषध देताना ती लोकं वापरतात. आता इकडच्या भागात गुलाबी, पिवळा, सफेद असे तीन आढळतात. आसामकडे वेगळे आढळतात, काश इकडे प्रत्येकाच्या भागातले वेगवेगळे राहतात. हे इकडच्या भागातले. पण हा पण अं, आंब्यावरचा तुम्हाला खूप जागी दिसेल, पण अळवाच्या झाडावरचा सफेद आणि पिवळा एकदम रेअर सापडतो, कुठे कुठे सापडतो. झाडावरची कोरफड पण असते, जशी कोरफड ही तिकडे आहे तुम्हाला वेली कोरफड दाखवेल. आपली रेग्युलर कोरफड असते ना ती मोठी होते, एक झाडावरती कोरफड असते ती एवढीच वाढते. ती मी आणलेली, पण मग असंच ते कोणाला आपण माहिती सांगतो, एखादा घेऊन जातो. मग ते म्हणून प्रत्येकाला माहिती नाही सांगत, म्हणजे प्रत्येक जणाला त्याला माहिती सांगा हे नाही कर, कारण कोणी कोणी त्याच्यात आता इथे ससे खूप सारे होते, मोकळे सोडून दिलेले, तर पोरं याच्यात बॅगेमध्ये भरून घेऊन जायचे. ते आठ ससे उरले तर ते तिसऱ्यामध्ये ठेवून दिले. मग आपण कधीतरी चांगला करायला तर त्याच्यातनं एक वेगळा रिस्पॉन्स मिळतो. तर हा जो आहे ना बघा, आता हा हिरवाच राहतो, हा झाडे लसूण आहे, हा खूप जणांनी बघितला पण असेल.
आता याने नाही का इथं ठेवलेल्या याच्यावरती ना मुळी टाकली आहे. तर तुम्ही मायक्रो मायक्रोस्कोपमध्ये बघाल ना तर आपल्याला छिद्र असताना अशी याच्यामुळे छिद्र असतात. आता सकाळी दव पडतं, थंडी पडते, पाणी पडतं, तर तो काय करतो, परजीवी आहे ना तो, त्याला माती नाही चालत अशा याच्यावर. तर ही जेवढी पण असताना मुळाची त्यांना छिद्र असतं, मग सकाळी जे बाष्प पडतं ते शोषून घेतात, त्याची पाण्याची गरज बघतात आणि सावलीमध्ये राहतात, डायरेक्ट उन्हात नाही वाढते. आणि हवेत नत्र असतं युरिया, म्हणजे आपल्याला दिसत जरी नसलं तर खूप प्रमाणात नत्र असतं, मग ते नत्र घेत आहे आणि ते त्याच्यावरती तो जगतो, म्हणून तो हिरवा एकदम मस्त राहतो. मग हा तो झाडे लसूण झाला. ही आहे ना, ही कॉफीची झाडं आहेत, ही तीन मदर प्लांट आहेत.
हा, हे हिरवे.
खाली पिकलेली आहे ना, ती खाली जी लावली ना त्या पिकलेली, पण तुम्हाला इथेच प्रोसेस समजून सांगतो. आता हे कच्चे बीन्स होते कॉफीचे, फुलं येतात मोगऱ्यासारखे येतात, खूप भारी वास येतो. त्याच्यानंतर ही स्टेज येते, ही स्टेज ग्रीन कॉफी सध्या खूप चालते वेट लॉसला याला त्याला, किंवा लेडीजमध्ये जे तुमचं काय पार्लरचं राहतं त्याला लेप वगैरे लावायला ग्रीन कॉफी खूप चालते. त्याच्यानंतर ही स्टेज आली ना की ही गारसलेली कॉफी अजून पिकली नाही, ही पूर्ण अशी चॉकलेटी कलरची होते. त्याच्यानंतर याच्या आपण बिया काढतो. एक कॉफी अशीच बनते, डायरेक्ट अशी वाळवायची, साला सकट वाळवायची, हा जो चिकट पदार्थ असतो तो पण असतो. एक कॉफी असते ती बिया याच्या काढल्या जातात, त्या सुकवल्या. तिसरी प्रोसेस असते ती बिया काढून धुवून टाकायच्या. आणि चौथी जी असते ना ते एक शेकरूसारखा प्राणी राहतो ना तो खातो, त्याच्या शिवाटे जी कॉफी निघते ना जी सगळ्यात महागडी विकली जाते, तर ती कॉफी. आता आपण इथे काय करतो, आपण ट्रेडिशनल कॉफी बनवतो ही अशी. हां, आता ही याच्यात एकच बी निघाली ना, याच्यात दोन होत्या, एक पडली आणि एक हां ही. आता याच्यामध्ये याच्यामध्ये फरक आहे ना. तर आता ही जी कॉफी आहे ना, तर आता हे झाड असेल ना तर याच्यातली पंच्याण्णव टक्के कॉफी ह्या अशा दोन बिया निघतात, दोन, आणि पाच टक्के असते ही एकच सीड निघते. तर ही सिलेक्ट केली जाते आणि ती थोडीशी आता जे कमी प्रमाणात असतं ते महाग विकली जाते, म्हणून ही महागडी विकली जाते आणि ही रेग्युलर आपली विकली जाते. आता मी असा सूर्यप्रकाशात वाळवलं ना हा लिक्विड पार्ट, तर ही पिवळी गोल्डन कलरची कॉफी होते. याला धुतलं ना तर ही सफेद कलरची कॉफी होते. विकणारे काय करतात, गोल्डन कलरची कॉफी वेगळी आहे, झाड एकच असतं फक्त त्याला एक वेगळं. हां, आणि मग ही भाजायची, कुटायची, भाजल्यानंतर कॉफीचा वास येतो, असं तुम्हाला कॉफीचा वास कधीच येणार नाही. मग ती कुटायची आणि आपण जसं पितो ना साखर टाकायचं, साखर दूध टाकायचं दूध, तशी कॉफी. मग हे कॉफीचं झाड आहे, ही तीन मदर प्लांट लावलेली इथे होते का, मग इथे व्हायला लागली, मग रोपं बनवून खाली पेरू आहे तर पेरूच्या प्रत्येक झाडाखाली दोन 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 असे लावून दिले. मग लावण्याचा उद्देश हा की मी कॉफी बनवून द्यायचो ना प्रत्येकाला, जेव्हा आता निघाली की मी ते बनवून द्यायचो, मग ते प्रत्येकाला चव आवडायची, प्रत्येक मला विचार तुझ्याकडे विक्रीला आहे का काय, त्या उद्देशाने पुढची ती लावली. म्हणजे आपल्या शेतातच लावायचं, आपलं प्रोडक्शन आपणच घ्यायचं, लोकांना डोळ्यासमोर दाखवायचं, विश्वास पडतो त्याच्याने, आपले गिऱ्हाईक आपल्याला भेटत जातात. त्याच्यानंतर ना ही कास्यासाठी वेळ गेली ना, ही तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, गुळवेल आहे, पण ही गावठी गुळवेल आहे, म्हणजे गरवळीचा वेल सांगतो इकडे त्याला. आणि हिची पानं शहरी गुळवेलपेक्षा मोठी असतात साईजला आणि आकार पण हिचा मोठा होता. तर ही पंचावन्न हजारावरती चालते. मेन जी पिवळी कावीळ होते ना आपल्याला, तर पिवळी कावीळ झाली की डॉक्टर पण सांगतात तुम्ही काहीतरी गावठी औषध ट्राय करा, सलाईन किंवा गोळ्याला ती वाढत वाढत जाते. मग हिचा तीन दिवस काढा पिला ना की ते कावीळ निघून जाते. मेनली काय कावीळ होते म्हणजे आपलं लिव्हर खराब होतं, तर लिव्हर प्युअर करायचं काम ही वेल करते. आणि महिन्यातनं जर एकदा काढा घेतला तुम्हाला सर्दीपासून बारीक ताप बीप काहीच येत नाही. म्हणजे एकच की एक जरी वेल लावली ना तर तुम्हाला ती डॉक्टरपर्यंत नाही जाऊ देत, म्हणून ही महत्त्वाची वेल आहे.
ते आपल्याला भेटेल का वेल आज?
आज नाही भेटणार, ती जंगलामध्ये अशी खूप असते ना, म्हणजे अशी तोडायच्या याच्याने किती तोडली जाते. ही वनस्पती आहे ना, आता ही वाळून गेली आहे, जंगलामध्ये असते, आता ती पण एकदम एंडेमिकमध्ये आली आहे. आधीची लोक सगळी भात लावला ना, भात असा केरा भात आपण तो प्लॉट म्हणूयात आपण, तर भात लावून झाला की त्याच्या सेंटरला खोचून द्यायचे, हां, तर नजर नाही लागत बुवा असं.
येस, हां.
हा गोंडा लाल असतोय, पावसाळ्यात सगळीकडे हिरवगार असतं आणि लाल तेवढंच दिसतं, आपली नजर कधी पण लालकडे डायव्हर्ट होते. पण मग दुसरं एक सायंटिफिक बघायचं गेलं ना, त्याच्यात ना चिकट पदार्थ असतो असा, आणि काय कोणती पण कीटक आधी आलेत ना किंवा पक्षी जरी आधी आला ना तो बसतो कुठे, उंच ठिकाणी बसतो, मग ते छोटे छोटे कीटक आधी आधी त्याच्यावरती बसतात, मग ते चिपकले जातात, मग तो नैसर्गिक सापळ्याचं काम करतो हा. आणि खालचा जो कंद असतो ना, ज्यांना मूळव्याध होतो ना, तर ते मूळव्याध मूळव्याधीचे कांदे ते तिथे लावतात, तर मूळव्याध खूप लवकर बरा होतो. मग हा पेवटा इकडच्या स्थानिक भाषेत भाषेत पण याचा ना ट्यूबर खूप वाढतात, म्हणजे असं हळदीसारखे खूप असं पसरत जाते.
मग ते ट्युबरचं हे केलं तर ही फक्त पावसाळ्यात येते. पाऊस पडला की बांबूसारखी सगळ्या शिंग्या उगून येतात. पाऊस गेला की ते आपोआप मरून जातं. तुम्ही त्यानंतर पाणी द्या, काही द्या, काही द्या, ते नाही जगत. एवढंच आहे. तर हा पेवटा असतो इथे सगळा. इथे आहेत ना हे वाजणारे दगड आहेत. आता ही दगड वाजत नाही, ही नाही वाजत, ही नाही वाजत. आता ह्या दगड बाकीच्या वाजतील ना, अशा सगळ्या लोखंडासारख्या वाजतात. आपलं जे एवढं लोखंड बनतंय ना, म्हणजे हे बनतंय ना, हे असंच बनतंय. जिथे जिथे खाणी असताना ते दगडच असतो, तो काय नसतो. मग तो हे केला जातो, त्याला प्रोसेस करून त्याच्या जे इम्प्युरिटी असतात ते काढून टाकलं जातात. त्याच्यानंतर हा लोखंड बनतो. मग तशा याच्यात ना आयर्नचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं, म्हणून हा तसा वाजतो. तर हा तुम्ही चिराई घाट उतरलात ना, ती जी डोंगर रांग आहे ना सापुताऱ्यापर्यंत, तिकडे असं मला फिरता फिरता जे सापडले ना ते हे दगड. त्याच्यानंतर हा जो आहे ना आळू, हा आळूचा प्रकार आहे. हा तुम्ही आळूला असं बी येताना कधीच बघितलं नसेल, कारण हा वेगळ्या प्रकारचा आहे. आपल्या आळूला असं फुल येतं एक बघा, सगळ्या आळूला असं फुल, याला फुल नाही येत, याला ही अशी शिंगी येते, याला हे असं बी येतं. आता हा झाडावरती जगतो, याला रुखाळू बोलतात. काही ठिकाणी आहे पण नामशेषच आहे हा. हा असा असतो एकदम पोपटी कलरचा असतो. हे इथं बी आलंय ना, आणि हा झाडावरती येतोय, पण मी याला जमिनी ट्राय करतो. आता जी मोठी मोठी उमराची पायऱ्याची जी चारशे पाचशे वर्ष जुनी झाडं आहेत ना, त्याच्या डोल्या तयार झालेल्या असतात, पानं पडून पडून कंपोस्ट खत तयार झालेलं असतं, आणि त्याच्यात हे बी पडलं की ते रुजून येतं. आणि हे पण जसं हा पेवटा पावसाळ्यात उगवतो ना, तसा हा पावसाळ्यात उगवतो. याला इथे पाणी देतो, काही देतो, इथे पण पाणी देतो ना, बोलायचं पण हे नाही, तर हे बी पडेल कधी उगेल ते माहिती नाही, परत पुढच्या पावसाळ्यात येईल. आता हे कुठे आयुर्वेदात वापरलं जातं, तर तुमच्या शरीरात जेवढ्या जखमा होता ना, आताच अल्सर आजार, तर पूर्वीचे लोक अल्सर आजारावरती, तेव्हा अल्सर हे नाव नव्हतं, दुसरं काहीतरी. पण मग जेव्हा रक्त यायचं ना शरीरातून बाहेर, तेव्हा याची पानं डाळीत आपण पालक घसटतो किंवा काही पण घसटून खातो ना, तर त्याच्या जागी याची पानं घ्यायची, घसटायची, खायची, तर ते आतल्या म्हणजे होटापासून शेवटपर्यंत जेवढ्या जखमा झालेल्या असतील ना, तेवढ्या सगळ्या भरून येतात. आपल्याला बाहेर जखम झाली तर आपल्याला कळतं की आहे, आतली नाही कळत, हां इंटरनल. तर मग त्यासाठी हा रुखाळू. आता रुखाळू हे नाव का पडलं, तर तुम्ही ह्या गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही ठेवणार, थोडा अंधश्रद्धेचा पार्ट आहे, पण ते नाव कसं पडलं ते सांगता. गावाकडे ना ब्लॅक मॅजिक असतं, आता आपण ते आहे, खरं आहे ते. आता जरी आपण बोललो नाही राहत, पण आहे ते. तर त्याच्यामध्ये ना एक पंचधातूचा नंदी असतो, ज्याच्याकडे ती विद्या असते ती, आणि तो भरलेला असतो. सोनाराला हे माहिती असते, कारण सोनारच बनवून देतो ते. मग आणि मंत्राची शक्ती खरंच असते, हां, ज्यांच्याकडे असते ती असते. सर तरी त्यांच्यासमोर सांगतो मी, कारण ह्या खऱ्या गोष्टी आहेत. आता काय होतं, आता समजा हे गावातले चांगले शेती बीती आहे, माझ्याकडे समजा वर्षभर नाही धान्य पुरत, आता सगळे भात करतात, आधी नाही करायचे, मग माझ्याकडे नंतर नंतर सहा सात महिने धान्य पुरते, नंतर नाही पुरत. मग माझ्याकडे समजा ती विद्या असली तर मी काय करेल, यांच्या घरी एका दिवशी जाईल. आधी मुसके असायच्या धान्य ठेवायला, आता आपण कोठ्या बिट्या तशा, तर त्याच्यातले दोन तीन धान्य काढेल, घरी घेऊन येईल. जेव्हा गाव सगळं सामसूम होतं ना, तेव्हा मी माझी जी काय विद्या असेल ते नंदीला ते एक जागृत केलं जातं मंत्र टाकून. आणि मग ते तुमच्या घरात ना माझ्या घरात आपोआप धान्याची लाईन लागते, ते धान्य आपोआप, त्याला पाय बी काही नसतं, म्हणजे आपोआप एकमेकांना मॅग्नेटिक फील्ड काहीतरी होते, आपोआप ओढलं जातं. तुमचं जे तीस दिवस धान्य पूर्ण असतं, तुम्हाला वीस दिवस पुरते, मग तुम्हाला समजत नाही ते कसं संपलं ते. ते आहेत अजूनही गावात. मग त्याला थांबवायला काय, तर त्याला याची कंदी घेतली जाते, भारली जाते, आणि ती जर तुमच्या घरात ठेवली ना तर ती विद्या लागू होत नाही त्या घराला. म्हणून हे रुखा आळू नाव, रुखा म्हणजे गावठी भाषेत थांबवणे, थांबणे, मग ते रुखा, ते तसं नाव पडलेलं, ते ही वनस्पती ते. त्याच्यानंतर ना ही आहे ना, आता हे जे आहे ना, जेवढे पाण्यावरती पानं तरंगता ना, जेवढे तुम्हाला पाण्यावरती पानं तरंग कुठे पण जगात जा, जे असे पाण्यावरती पानं तरंगते त्या सगळ्या वॉटर लिली, ते कमळ नाहीत, वॉटर लिली. वॉटर लिलीमध्ये नर आणि मादी असे प्रकार आहेत. आपल्यात कसे असताना तसे यांच्यामध्ये असतात. ही मादीचा प्रकार, ही रात्री फुलते, नर जेवढे असतात तेवढे दिवसा फुलतात. हे तुम्ही एका तासात बघाल, आज ऊन कमी आहे म्हणून आहे, नाहीतर मग अकरा बारा वाजेपर्यंत ती पूर्ण मिटून जाते. रात्री आठ नऊ वाजता उमलते, रात्रभर असते. आणि जेवढे नर असतात ते रात्री नाही फुलत, दिवसा फुलतात. त्याची पानं एकदम हार्ड असतात आणि याची एकदम अशी दिसायला नाजूक असतात. तर ही वॉटर लिली झाली.
आता इकडचे याच्या जे हे नर आहे, आता तुम्ही इथून पण बघाल ना, पाण्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. हे असे हार्ड असतात. आपण केक खातो ना, केकवरती एक लाल कलरची चेरी ठेवलेली असते, पण ती आपल्याकडे ओरिजिनल नाही भेटत, तरी पपईचं टुटी फुटीचं बनवतात, कलरमध्ये मिक्स करून ठेवतात. पण ही थायलंड चेरी, याला जे फळ लागतं ना, तर थंडी पडेल फुलं येतील याला, आणि याला लाल कलरचं फळ येतं, खूप लागतात बोरासारखं. मग ते फळ ठेवलं जातं, पण ते आंबट राहत आहे, गोड नाही राहत. आणि आपल्याकडे येतं ते पपईचं बनवतात, साखरेमध्ये मी कलरमध्ये मिक्स करून ते ठेवलं जातं. पण जो ओरिजिनल केक बनला त्याच्यावर जी चेरी ठेवली ती ही चेरी ठेवलेली, ही थायलंड चेरी. आता असे राऊंड करून असे उभे राहाल सगळे, म्हणजे सगळ्यांना दिसेल, इथून असे उभे राहाल, तिकडनं बी दिसेल, इकडनं बी दिसेल, सगळे आलेत. याला ही फळं दिसत आहे. आता हे थोडंसं पिवळं पडत आलंय, ते अजून पिवळं पडत आलंय. वरती चार पाच फळं आहेत, इकडे आहेत. आपण चॉकलेट खातो ना, तर चॉकलेट सगळ्या जगातलं चॉकलेट याच्या बियापासून बनतं. हे कोकवाचं झाड, आता हे पिकेल ना की याच्या आपण बिया काढायच्या, वाळवायच्या, भाजायच्या, त्याची पावडर करायची. ओरिजिनल चॉकलेट हे थोडंसं कडू असतं, डार्क चॉकलेट जे आपण बोलतो ना ते, त्याच्यामध्ये मग तुम्ही दूध टाकता, साखर टाकता, तुमचा एखादा ॲडिशनल फ्लेवर टाकता आणि मग ते डेअरी मिल्क तयार होतं. पण हे कोकवाचं झाड जगातलं सगळं चॉकलेट या झाडापासून बनतं. हे ते हे अननसाची. इकडे हे ना सगळे वाळवंटी झाड आहेत. ॲडेनियम हा नर्सरीमध्ये राहतोय, पण याला वाळवंटी गुलाब बोललं जात आहे. याची खोडं जी मुळे जाड होता ना, याच्यात हा पाणी साठवून ठेवतोय. आता वाळवंटी नाही, मग पाऊस कमी राहतो, मग जेवढा पाऊस पावसात पडला तेवढा ते पाण्याचे टाक्यासारखं स्टोरेज करून ठेवतो मुळांमध्ये, आणि मग तेच पाणी तो वर्षभर वापरतोय. याचं पाणी संपलं की ते मुळं एकदम अशी सुकून सारखी जातं, पाणी दिलं की बाजून ते भरून येतं ती जागा. मग हे ॲडेनियम. आता हे जसं जसं ऊन पडेल ना तसं पूर्ण फुलाने फुलून जाईल. ही आहे ना, ही कोथिंबीरीचा एक प्रकार आहे, करडईसारखाच आहे पण करडई नाही. तुमच्या ग्रुपने थोडं थोडं तोडून वास घ्या किंवा खाऊन बघा, तुमच्या ग्रुपने असं पास करायचं, पुढे पुढे चोरून असं वास घ्याल. ही जंगली कोथिंबीर आहे, आसामकडे राहते तिकडच्या मार्केटमध्ये. हिला चायना कोथिंबीर पण बोलतात, कारण तिबेट आणि चायना एकमेकांशी रिलेटेड आहे. तर तो जो जंगली पट्टा आहे ना तिकडे ही आढळते. आणि हिला ना खत द्यावं लागत नाही, पंधरा दिवसात पाणी दिलं तरी ओके राहते, वर्षभर चालते. आपली कोथिंबीर टाकली महिनाभर येते, पण त्याच्यात मुसळधार पाऊस झाला तर सगळे शेतात मरून जातं, तसं हिला नाही काय, हे हार्ड राहते. म्हणजे कोथिंबीर. त्याच्यानंतर हे कॅक्टसचे काही प्रकार आहेत ना, हे सगळ्या कॅक्टसला फुलं येतात पण उन्हाळ्यात येतात, जेव्हा खूप ऊन पडतंय ना त्यावेळेस नाही येतात. हा पण तसाच आहे. आता हा जो गोल पाण्याचा दिसतोय ना, याची एक वरती बघा ते कळी येऊन गेली आहे. हा ओरिजिनल कमळ आहे, जो आपण पहिलीला शिकलो ना बालवाडीत, कमळ लोटस, तो हा लोटस आहे. आणि ह्या सगळ्या वॉटर लिली, सो दोघांमध्ये फरक असतो. याची पानं ही गोल असतात, पाण्यापासून वरती असतात. तो जेवढा तुम्ही त्याला खाली गाळ द्याल ना तेवढा तो आपल्या उंचीला फुलं जातो कधी पण. आणि हा जो फळ नाही ना समोर, हा हा जर तुमच्या शेतात नॅचरली उगायला लागला ना, तुमची जमीन ओके आहे, म्हणजे पीच तिथं तपासायची गरज नाही, येतो मॉइश्चर वगैरे सगळं त्याच्यात आहे व्यवस्थित. ही जी वॉटर लिलीचा प्रकार आहे ना, हे जगातली सगळ्यात छोटी वॉटर लिली, फुल एवढंच राहतं. कास पठारावरती आहे, सफेद कुमुदिनी म्हणून बोललं जातं. आता कुमुदिनी म्हणजे काय तर मादी, आणि कुमुद म्हणजे नर, असं दोघांमध्ये फरक आहे. मग ही त्याच्यातली मादीचा प्रकार आहे. इकडे आता जी रानवाट बनेल ना, अशी अशी रानवाट बनेल, अजून त्याला एखाद वर्ष लागेल आणि झाडं वाढायला चार पाच वर्ष लागतील अजून. मग ती रानवाट बनेल, त्याला ना जी आपण एंडेमिक झाडं होत आहेत ती, त्याच्यानंतर झाडाखाली ज्या वनस्पती येतील त्या, थोडीशी बाहेर कंट्रीची जी फळ झाडं आहेत ती अशी एक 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 अर्धी लागवड झाली, अजून बाकीची व्हायची बाकी आहे, ती इकडे राहील.
मध्ये.
आलं सगळे बाकीचे इकडनं आले तरी.
तिकडे चल ना थोडं. तिकडून.
आता आपल्याला जी रानवाट बनवायची आहे ना, तर त्याच्यामध्ये जे एंडेमिक झाडं होत आहेत ना, ती लावायची आहेत आपल्याला पहिल्यांदा रेफरन्स. तर हे गेल्या वर्षी निवडलेलं करवईचं झाड, पूर्वी याची राजेशाही पत्रावळ बनायची. हे जेव्हा झाड वाढतं ना, ते एक माणूस आरामात जेवतो एवढं याचं पान तयार होतं, सगळे मोठं तयार होतं, याच्या तीन पट वाढतं ते. हे झाड पूर्वी माणूस झाडावर चढला किंवा ॲक्सिडेंट काय झाला ना, आधीच ॲक्सिडेंट म्हणजे झाडावरून पडला कुठे काय असंच हाड बीड मोडायचे. तर मग जेव्हा ते हाड मोडलं गेलं ना, तर याची साल काढली जाते. आता प्लस्टर कसं करताना तसं त्या सालीचं प्लस्टर केलं ना, तर ते हाड आपोआप जोडलं जातं, एवढी याच्यात पावर असते. त्या कारणाने हे झाड संपत आलं का, तर तुम्ही एखाद्या झाडाची साल काढली तर ते झाड नाही जिवंत राहत, एखाद्या वर्षात आपोआप मरून जातं. ते कोणत्या पण झाडाची साल काढा. मग आता ह्या वर्षी ही जी रोपं उगवली उगवलीत ना, ती आता तिकडे लावायची आहेत. आता हे तागाचं झाड, ताग आपल्याकडे जो असतो ना ताग, हे तागाचंच आहे, पण हे झाडासारखं तयार होतं. हे एका वर्षात नाही मरत, हे चार पाच वर्ष जिवंत राहतं, झाड तयार होतं. आणि हे नर्सरी तुम्हाला बटरफ्लायचं झाड म्हणून विकलं जातं. जेव्हा ते जेव्हा उन्हाळ्यात फुलतं ना, तेव्हा फुलंच असतं ना ते. पण हा ताग आहे,
आणि दादा, हा तागाचं झाड आहे, याचं महत्व काय आहे? म्हणजे आपण आपण बरेच म्हणजे शेतकरीमध्ये हा शेतकरी आई म्हणून हा.
खायात बियात असं वापरता, पण ते अजून मला नाही त्याचं काय माहिती, तागाचं अजून नाही मला काय माहिती. त्याच्यानंतर मी तुम्हाला जी थोडीशी बाहेर कंट्रीची झाडं बोललेलो ना, ती इथं आहेत. हा जो आहे ना, हा सपोर्ट आहे, मिमी सपोर्ट आहे. हा एवढा मोठा एक चिकू लागतो, चिकूचाच प्रकार आहे हा. हा आपले चिकू कसे छोटे लागतात ना, हा मोठा लागतो तो आहे. आणि तुम्हाला जे परफ्यूमचं झाड बोललो ना, हा केपल म्हणून आहे ना इथे, याला खोडायला फणसासारखी छोटी छोटी फळं लागतात. ते केपल फळ खाल्लं ना तर तुमच्या घामाचा वास परफ्यूम सारखा येतो. तर अशी ही सगळी जबोटिका. एक हे झाड आहे ना, अमेझॉन ट्री ग्रेप्स, हां, तर ते झाड तयार होत आहे आणि त्याला द्राक्षासारखे घड लागतात. ते पण एकदम एंडेमिकमध्ये आहे. ते आहे सी ग्रेप्स आहे, म्हणजे आपल्याकडे जसे द्राक्ष असतात, द्राक्षाचे खूप कंबोडियन ग्रेप्स असतात, ते कंबोडियाचं अजून आलेलं नाही, पण हे सी ग्रेप्स आहे, हे अमेझॉन ट्री ग्रेप्स आहे. अशी सगळी फळझाडं बाकीचे आहेत. आता हे जे हे आहे ना, हे असं एवढं एवढंच वाटतं, पण याला जशी सफेद फळं येतात ना, तर ती आंबट आंबट लागतात. पण जेव्हा तुम्ही त्याच्यातून साखर खाता ना, तर ते तुम्हाला साखरेपेक्षा तीन पट जास्त गोड लागतं. ते काय असेल, एक एक बेडकीची वेल असते, ती जर तुम्ही खाली तर गोड खाली तुम्हाला काहीच गोड लागत नाही, तर तुम्हाला माहिती बी असेल, ती आहे सगळीकडे आहे. मी हे अशी काय ती तिकडची झाडं आहेत. माझं नाव हरिराम देवराम थवील आहे, निकनेम हर्षद आहे. माझं कॉलेज झालं, कॉलेजनंतर बारावीनंतर डिप्लोमाला गेलो, कोल्हापूरला डिप्लोमा केला. बारावीनंतर डिप्लोमाला का गेलो, तर जेव्हा ग्रामीण भागात आपण शिकतो ना, आपलं इंग्लिश आणि मॅथ खूप कच्चं असतं. मग ते डायरेक्ट डिग्रीला जाऊन आपण अशा पण हेलपाटे मारून ड्रॉप पडतोच आपल्याला. मग डिप्लोमाला गेलो, डिप्लोमाला बेसिक गोष्टी क्लिअर केल्या, मग बी केलं, बी केलं. त्याच्यानंतर बी कर म्हणजे जेव्हापासून डिप्लोमाला गेलो ना, माझे बारावीला होतो ना, तर थोडंसं आता आपण जेव्हा तुमच्या क्लासमध्ये पहिला कोण येतो, जो एकदम टॉपर राहतो आहे कोणी?
सगळे टॉपरच आहेत, टॉपरच.
सगळे टॉपर आहेत ना. तर जो टॉपर असतो ना, त्याला थोडंसं टेन्शन असतं की अरे आपल्याला ते टॉप टिकूनच ठेवायचं आहे. मग ते आपण थोडंसं त्याच्यात अभ्यासाच्याच मागे असतो. त्या कारणाने मी एकदम बारीक होऊन गेलेलो आणि माझे केस अर्धे पांढरे झालेले आहेत तेव्हा बारावीला. मग मी योगा सुरू केला, म्हणजे जेव्हा डिप्लोमाला गेलो तेव्हा माझे व्हाईस प्रिन्सिपल होते वैद्य सर, त्यांना मुलं नव्हती दोघांना, आणि मी इकडे लांब गेलेलो, तर मी सहा महिन्यात एकदा घरी यायचो. मग ते थोडंसं त्यांना आणि माझी कॉलेजची गमत, मी हाईट नाही लहान ना आणि सगळी पोरं मोठी मोठी ना, तर ते शिक्षक लोकांना मला थोडी जीव लावायचे की सहानुभूती असते ना. मग ते त्याच्यातनं सरांचं आमचं एक वेगळं नातं, तर मग ते काय करायचे, हर्षद तू, ते मला सकाळी चार वाजता उठवायला यायचे, म्हणजे ते मुल मुलासारखाच होतो मी, सकाळी चार वाजता उठवायला यायचे. मग आम्ही तिथे जो योग विद्याधाम जे भारताचे योग विद्या गुरुकुल आहे ना, त्याच्याशी जोडला गेलो. ती योग शिक्षकपर्यंत मी कंप्लीट केलं बी पर्यंत सात वर्ष. त्याच्यानंतर मग जेव्हा मी पहिल्यांदा योगा करायला घेतला ना, फक्त सूर्यनमस्कार करायचो आणि थोडं प्राणायाम करायचो, माझे ना सहा महिन्यात केस काळे होऊन गेले. मग थोडंसं मला एक आपुलकी आपोआप आपुलकी, अरे खरंच दिसतं बस डोळ्याला दिसतं. आणि त्याच्यानंतर असं झालं की सकाळी योगा जर नाही केला ना, तर दिवस एकदम असा हे जायचा, खराब जायचा की काहीतरी चुकलं आपल्याकडे. मग तेव्हापासून योगाची एक सवय लागली. मग नंतर नंतर गुस्सा गुस्सा मेडिटेशन हे ते करता करताना काय झालं माहिती नाही, पण मग मी बदललो की जगातल्या बाकीच्या अशा गोष्टी कळायला लागल्या. आणि मी तर कधी पण मला ना थोडीशी म्हातारी लोकच मिळत गेली, रिटायर लोक, किंवा नशीब असेल माझा, तर मग ती मला बोलली की हर्षद तुला खरं सांगू जीवनाचा, आमच्याकडे पैसे खूप आहेत सगळं आहे, पण ना आमचं जे म्हणजे आपलं जे वय आहे ना, जे तुमच्या वयात आम्हाला जे करायचं होतं ना तर ते आम्ही रेसच्या मागे ते करू नाही शकलो. हां, आणि आता आम्हाला साठ वर्षानंतर कळत आहे की पैसा फक्त गरजेपुरता असतो, तो तेवढा जरी असला तरी माणूस सुखात जगतो. फक्त तुम्हाला जे आवडते तुम्ही करत गेले ना तर आयुष्य जगलो असं समाधानाने जाता येतं, नाही तर शेवटी जाता जाता वाटतं अरे आयुष्य आपलं जगायचं राहून गेलं. तर वैद्य सरांचा मला सल्ला होता की हर्षद समाजाचा नको विचार करू, तुला एखादी गोष्ट आवडत असेल ना तर तू त्याच्या मागे लाग, तुझं पोट पण भरेल आणि आपोआप सगळ्या गोष्टी त्याच्यातनं भेटतील तुला. आणि ते योगाने मला जाणवल्यानंतर की आपल्याकडे ना शंभर रुपये नसले पण दहा रुपये असले ना, पण ती आजची गरज दहा रुपयाची ना, तर आपण समाधानी राहू. घरी याच्यासाठी आलो, इथं राहिलो ना तर मी थोडं आयसोलेट राहतो शहरापासून दूर. मग तुमच्याकडे काय, तुमच्याकडे काय, तुमच्याकडे मला त्याची काय घेणं देणं नसतं. मी इथे असतं, माझी गरज काय, आज अन्न आहे, गाडी फक्त मला टू व्हीलरची गरज आहे, तेवढीच गरज आहे माझी, पलीकडे घेण्याची गरज नाही मला, कारण त्याची पण आपण शहरात राहतो काय होतो, एकमेकांचं बघत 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 आपल्या गरजा वाढवून टाकतो. म्हणून मग इथे आलो ना मी राहिलं तर माझ्या गरजा कमी केल्या. इथे मला फक्त टी शर्ट आणि हाफ शर्ट एवढंच लागतं, खूप काही कपडे नाही लागत. दोन चांगले कपडे राहिले बाहेर जायचं असतं होऊन जातं. आणि धान्य आपल्या शेतातच पिकतं. अशा तऱ्हेने मी इथं शेती करायला आलेलो. माझ्या जेवढे मला पेंटिंग करायला आवडतं, तर हे जे पेंटिंग दिसते ना, ह्या अशा पेंटिंग करतो मी. मला झाडांविषयी खूप गोडी आहे, म्हणजे आता थोडंसं असं होतं की झाडाचं ना इतकं नातं असतं ना की ते आपण बोलतो ना की आपल्याला हे जाणवतं, संवेदना एकमेकांच्या जाणवतं, तसं आता कनेक्शन झालं. माझ्या हातनं लावलेली झाडं पटकन जगता, म्हणजे अशी लगेच मरता असं नाही, जगून जातं काही पण लावलं तर. तर अशा गोष्टी मला जाणवल्या की आपल्या आपले हे प्लस पॉईंट आहेत, म्हणजे तुमच्यातले प्लस पॉईंट तुम्ही ओळखायला पाहिजे, तुम्हाला आनंद कशात भेटतो. एखाद्याला एकदम क्षुल्लक गोष्ट असते, म्हणजे समाजात एकदम क्षुल्लक गोष्ट वाटते, पण त्याच्यातनं भविष्यात आपल्याला जगणं तयार होऊन जातं. आता मी जर हा निर्णय घेताना दोन वर्ष मी M P S C U P S C try केली, दोन वर्षात माझी प्री पण निघत नव्हती, कोणतीच नाही, माझी प्री निघत नाही, तर मग माझी कॅपॅसिटी नाही, आणि त्या प्री त्या कॉम्पिटिशनच्या जगात मी कधी पण चार पाच सहा सात दहा वर्ष घालवेल, तोपर्यंत माझं आयुष्य निघून जाईल. मग सगळं असं डिस्टर्ब. म्हणजे एक सांगायचा उद्देश हा की नोकरीच हे सर्व काही नाही राहत, तुमच्याकडे एखादी छोटं स्किल जरी असेल ना ते तुम्ही धरून चालत ना, तुम्हाला एक वेगळा मार्ग निघून जातो. आणि ते स्किल कधी कधी असं असतं ते बाकीच्या लोकांकडे नाही राहत, त्याच्यामुळे तुम्ही डिमांडमध्ये येऊन जाता, असं पण होतं. बस एवढंच. त्याच्यानंतर मी कॉलेज कंप्लीट केलं, योगामुळे मी इकडे आलो आणि इथे आता आईबाबांसोबत माझी छोटी मुलगी आहे, बायको आहे, असे आम्ही चार पाच जण इथे राहतो आणि मग आम्ही हे सगळं सांभाळतो. माणसं सध्या ठेवत नाही, कारण ना जे इन्कम मला येते ना ते मी त्यांनाच दिलं तर मी उभं कधी राहणार ना. मग जेवढं स्वतःला घासता आलं ना तेवढं घासून घ्यायचं, त्याच्यातून आपल्याला त्याची व्हॅल्यू पण कळते आणि कसं तयार झालं ना याची जाणीव राहते. आणि आता मला सांगायचं तुम्हाला भारी वाटतं ना यार हे मी तयार केलं, हे मी तयार केलं, तर ते एक सॅटिस्फॅक्शन भारी राहतं. असं एवढी स्टोरी माझी. आणि भविष्यात आता ना राहायची व्यवस्था करतो, रानवाट बनवेल. म्हणजे माझं असं प्लॅनिंग आहे की सकाळी माझ्याकडे कोणी पण आलं ना त्याचा संध्याकाळपर्यंत इथं वेळ जायला पाहिजे. त्याच्यानंतर आर्ट गॅलरी बनवली, इथे दगड वगैरे आणून ठेवलेत ना, तर आर्ट गॅलरीमध्ये ते काम म्हणजे वॉर्ली पेंटिंगमध्ये आजपर्यंत नाही झालेलं. ज्या काय तुम्हाला ते याचं बोललो मी, चहाराचं बोललो, नंदीबैल असतोय धार्मिक, तर अशा काही खूप स्टोरीज आहेत त्या अजून. किंवा वाघ वेडा पडतोय जंगलामध्ये, ते तुम्हाला स्टोरी सांगतो. वाघ असतो ना, त्याला शिकार करायची नाहीच मिळाली तो काय करतो जंगलामध्ये, एखाद्या गुरांची वाट असते ना जंगलामध्ये, त्याला तो चाटतो झाडाला. आणि आता तुम्ही याच्यावर विश्वास नाही ठेवणार, पण ज्या लोकांनी अनुभव त्यांना माहिती आहे, ते झाड आलं ना त्याची शेपटी आपोआप चिपकली जाते. आता हा झाड आहे ना, तर समजा चाटले जाते वाघाने त्याला, तर तो इतकं जरी लांब असेल ना तरी ते चिपकलं जाते आणि तो वेटोळा पडतोय, आडी पडते आणि ते जनावर तिथेच राहतं, ते ओरडत पण नाही.
सरांचा ग्रुप आला ना तर मला तिकडचे कस्टमर मिळाले की सरांनी मग त्यांनी काय सांगितलं असेल माहिती नाही, पण मग तिकडची जी लोकं यायचीत ना तर ते विश्वासावर यायचे की हां बाबा इथे चल. कारण सुरगाणा म्हटलं ना की आधीच खूप साऱ्या गोष्टी आहेत.
त्याबद्दल न बोललेलंच बरं.
त्याच्यामुळे
नाही, पण आम्ही देताना ना मीठ चटणी का होईना पण ओरिजिनल देते ना.
नाही, तुम
बाहेरचा काहीच वापरत नाही ना, मसाला सुद्धा नाही बाहेरचा, हळद सुद्धा नाही, हळद सुद्धा आमच्या शेतातच लावली.
सगळं नॅचरल इथलंच.
हां, त्याच्याने काय होतं आहे, आपण जे बाजारात विकत आणतो ना दोन पैसे आपलेच वाचतात, त्याचं ते प्रॉफिट आपल्यालाच येतं. जेव्हा तुम्ही आयुष्यात कोणत्या पण गोष्टी कराल ना, जे पण काही कराल ना, तर त्याचं रॉ मटेरियल तुम्ही तुमच्या आसपास जेव्हा ठेवाल ना तर तुमचं जे आउटपुट तुम्ही दुसऱ्याला देता ना ते जाणार नाही, कमी जाईल. आणि त्याच्यानंतर मग आपल्या जगाला आपल्यालाच एक एक फायदा जो आपण बोलतो ना तो तयार होत जातो.
म्हणजे आपल्या आपला हा जो आदिवासीचा जो भाग आहे ना, आपला कळवण सुरगाणा वगैरे हा, त्याच्यात एक आयडियल पर्सन म्हणून ह्या व्यक्तीची ओळख आहे. आणि हे सगळं जे ना सगळं एकट्याने तयार केलेलं आहे. घरातलं झाड झाड म्हणजे झाडू मारायचं असेल तरी आपल्याला टेन्शन येतं.
Hi
Hello guys, आम्ही सगळे सिद्धेश कम्प्युटरचे फॅकल्टी मेंबर्स सुरगाणा
hello guys, आम्ही सगळे सिद्धेश कम्प्युटर.
चिडका डब्बा नाही आमच्यामध्ये, चिडका डब्बा नाही.
येथे रानझोपडीला आलेलो आहे.
हो.